नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सातारा स्पेशल अशी झणझणीत अशी मिसळ बघणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, हे मी मोड आलेली मटकी आणि बटाटा एक मोठा असा चिरून घेतलेला आहे आणि तो मी कुकरला हळद आणि मीठ टाकून एक शिट्टी करून घेतलेली आहे. आता हे आपण मिसळसाठी वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी दोन कांदे, एक टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर अशी मी भाजून घेतलेली आहे आणि थोडं खोबरं टाकलेलं आहे सुकं. आता ही मी वाटण करून घेते. इकडे मी टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये चार चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुमच्या हिशोबानं टाका. त्यामध्ये मी आता मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली की कढीपत्ता आणि दोन तमालपत्र टाकून घेते. आणि आता हे वाटण केलेलं आहे ते टाकून घेते. आता हे वाटण टाकलेलं आहे. आता हा मसाला भाजून घेते. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला भाजून घेऊया. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. हे एक चमचा हळद टाकते, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आहे ते टाकते तिखट येण्यासाठी. आणि आपला हा घरगुती मसाला एक चमचा टाकते. तुम्हाला कसं कमी जास्त तिखट पाहिजे तसं मी दीड चमचा टाकलेला आहे. आता हे मस्त असं मी भाजून घेते. हे आपला मसाला भाजलेला आहे, असं तेल सुटलेलं आहे मस्त असं त्याला. त्यामध्ये आपण आता शिजवलेली मटकी आणि बटाटा टाकून घेऊया. तिकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी टाकलं म्हणजे मिसळ अशी तरी छान येते. हे बघा, मी आता ह्यात गरम पाणी टाकून घेत आहे. आता ह्याला जरा मीठ टाकते आणि मस्त अशी उकळी येऊन देते.
आपण मटकी शिजवताना टाकलेलं आहे त्या हिशोबाने आपण मीठ टाकून घेऊया. हे बघा, मस्त अशी झालेली आहे आपली मिसळ. मस्त अशी तर्री आलेली आहे, चमचमीत अशी तर्रीदार मिसळ खाण्यासाठी तयार आहे. आपण त्यामध्ये जराशी कोथिंबीर टाकून घेऊया. खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली मिसळ. खाण्यासाठी तयार आहे आपली झणझणीत अशी मिसळ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.